नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत न्यू education YouTube channel. या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण Spoken English Part 6 इंग्रजी शिकायची आहे ना, तर मग हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी. पहा आणि सराव करा सहाय्यकारी क्रियापदांचे अर्थ. याचा वापर आपण कसा करायचा आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर बघूया सहाय्यकारी क्रियापदांचे अर्थ. Do, does करा किंवा करतो. Did, did म्हणजे केला. Will, shall म्हणजे नार. उदाहरणार्थ will go, जा अधिक नार बरोबर जाणार. आपण लक्षपूर्वक या शब्दांकडे वाक्यांकडे लक्ष द्यायचं आहे. Can, मे म्हणजे उ शकतो. उदाहरणार्थ can go, जाऊ, जा अधिक उ म्हणजे जाऊ शकतो. शुड म्हणजे याला हवं. उदाहरणार्थ should go, जा अधिक याला हवं म्हणजे जायला हवं. वुड म्हणजे याचा. उदाहरणार्थ वुड गो म्हणजे जायचा. कुड म्हणजे उ शकला. उदाहरणार्थ कुड गो म्हणजे जाऊ शकला. मस्ट यालाच हवं. उदाहरणार्थ कुड गो म्हणजे जायला हवं. माईट म्हणजे कदाचित नार. माईट गो कदाचित जाणार. बघा या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे, ह्या शब्दांना व्यवस्थित समजून घ्या आणि पाठांतर करा. बघा क्रियापदांचे इंग्रजी भाषेत 6 प्रकारे वापर करता येते. उदाहरणार्थ to go, go, goes, going, went, gone. म्हणजे ह्यावरून इतर क्रियापदाला 6 प्रकारे कसे लिहितात हे आपल्याला कळेल. आणखी काही उदाहरणे आपण बघूया. To play, play, plays, playing, played, played. To give, give, gives, giving, gave, given. To do, do, does, Doing, did, done, to take, take, takes, taking, took, taken. आता आपण क्रियापदाच्या 6 प्रकाराचे मराठीत संभाव्य अर्थाचा विचार करूया. ए म्हणजे टू गो, जाणे. 2 जायचं, जाण्यासाठी. म्हणजेच यावरून टू युक्त क्रियापदाचे अर्थ तुम्हाला लिहून काढता येतील. उदाहरणार्थ ए टू प्ले म्हणजे खेळणे, टू रन म्हणजे धावणे, खेळायचं, धावायचं, खेळण्यासाठी, धावण्यासाठी. आता बघा बी गो म्हणजे जा, जातो. प्ले म्हणजे खेळा किंवा खेळतो. रन धावतो, धावा. सी गोज म्हणजे जातो. प्ले म्हणजे खेळतो. रन धावतो. गोईंग जाणे, जात आणि जाऊन. नंतर आहे डी प्लेइंग खेळणे, खेळत, खेळून. रनिंग वेंट म्हणजे धावणे, धावत, धावून. वेंट म्हणजे गेला. ई प्लेड म्हणजे खेळला. रन म्हणजे धावला. एफ गोन म्हणजे गेलेला. प्लेड म्हणजे खेळलेला. आता वरील उदाहरणावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की क्रियापदाच्या सहाही प्रकाराच्या वापरांना कसं लिहायचं. आपण याचा नीट काळजीपूर्वक अभ्यास करायचा. बघा, क्रियापदाचे व्याकरणाच्या पुस्तकात शिकलेल्या V1, V2 व V3 प्रकारावरून हे 6 प्रकार तयार करता येतात. आता V1 चे क्रियापदाला बघा, क्रियापदाला टू लावून पहिला प्रकार बनतो. नंतर V1 क्रियापद स्वतः दुसरा प्रकार आहे. V1 क्रियापदाला एस किंवा ES जोडून तिसरा प्रकार बनवतात. वेंट जसे गेला, प्लेड म्हणजे खेळला, रन म्हणजे धावला, एफ गोन म्हणजे गेलेला, प्लेड म्हणजे खेळलेला. आता वरील उदाहरण तुमच्या लक्षात आलेच असेल की क्रियापदाच्या सहाही प्रकाराच्या वापरांना कसं लिहायचं आहे. क्रियापदाचे व्याकरणाच्या पुस्तकात शिकलेल्या V1, V2 आणि V3 प्रकारावरून हे 6 प्रकार तयार करता येतात. आता हे चार्ट बघा, या ठिकाणी V1 to To go, to play, to cut, to sit. V1 प्रकार बघा. गो, प्ले, कट, सीट म्हणजे to go, go, goes, going, went, gone. To play, play, plays, playing, played, played. To cut, cut, cuts, cutting, cut, cut. To sit, sit, sits, sitting, sit, sat, sat. बघा, यावरून आपल्या लक्षात येईल की व्याकरणाच्या पुस्तकात आपण अनेकदा टू बीची रूपे असं ऐकत असतो आणि ती रूपे खाली दिलेली आहेत बघा. ए पहिले रूप आहे टू बी आणि दुसरे रूप आहे बी, एम, आर. तिसरे रूप आहे इज, चौथे रूप आहे बीइंग, पाचवे रूप आहे वॉज, वेअर आणि सहावे रूप आहे बीन. आता वरीलपैकी is, am, are, was, were चा अर्थ तुम्हाला माहित आहे. मग इतर शब्दांचा अर्थ खाली दिलेला आहे बघा. म्हणजे टू बी म्हणजे होणे किंवा असणे किंवा राहणे, व्हायचं, असायचं, राहायचं, नंतर होण्यासाठी, असण्यासाठी, राहण्यासाठी. बी असा किंवा राहा किंवा व्हा. बीइंग म्हणजे असणे, असत किंवा असून. बीन म्हणजे असलेला, राहिलेला, आलेला, एकाच अवस्थेत. क्रियापदांचे हे प्रकरण ह्या पुस्तकांचे प्रमुख आकर्षण आहे. या व्हिडिओचा आणि या अभ्यासाने तुम्हाला इंग्रजी पटकन शिकता येईल, तेव्हा हे प्रकरण व्यवस्थित समजून घ्या व भरपूर सराव करा. बघा, खाली दिलेल्या क्रियापदांची 6 प्रकारावरून त्याचे अर्थ लिहा. तुम्हाला हा चार्ट पूर्ण करायचा आहे लिहून. जम्प या ठिकाणी हे पूर्ण करायचं आहे, राईट, नंतर हे टू, V1 हे सर्व प्रकार तुम्हाला लिहायचे आहेत. सेन म्हणजे भाषेत शब्दांचे क्रम ठराविक असतात व त्यांना तसे वापरावे लागतात, अन्यथा अर्थ चुकतात. मुख्य क्रियापदासोबत सहाय्यकारी क्रियापदांचा वापर खालीलप्रमाणे करावा व तो कटाक्षाने पाळावा, अन्यथा ग्रामरची चूक होऊ नये, वाक्य निरर्थक होईल. म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ आपण काळजीपूर्वक करा आणि यामधील शब्द पाठांतर करा. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल. तर सर्वांचे धन्यवाद.